महान संत सद्गुरू श्यामबाबांच्या पुण्यस्मरणाचा औचित्य साधून गेल्या 32 वर्षापासून अविरतपणे सुरू असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये दुपारच्या सत्रामध्ये शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचं आयोजन. सज्जनांनो, गेल्या 2 दिवसापासून सुरू असणाऱ्या शिवमहापुराण कथेचा आजचा आपला तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवसाच्या निमित्तानं कथामंडपामध्ये उपस्थित असणाऱ्या सर्व शिवभक्तांना माझा नमस्कार. भगवान शंकराची कथा ही अपूर्व आणि अगम्य जीवनाची कथा आहे. भगवान शंकराची कथा ही मंदिरातील देवतेची कथा नसून प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा आहे. ही कथा अपूर्व आणि अगम्य जीवनाची कथा आहे. ही कथा आपल्या आयुष्याची कथा आहे. आपल्या जीवनातील व्यथा दूर करणारी ही कथा आहे. आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती करून देणारी ही शिवकथा आहे. प्रपंचामध्ये समाधान प्राप्त करून देणारी ही कथा आहे. मला असं वाटतं की ज्याच्या प्रपंचामध्ये दुःख आहे त्यानं शिवप्रभूची कथा ऐकणं ही गोष्ट अतिशय गरजेची असेल. अनेक साधू संतांनी ज्या कथेचा विचार केला, हजारो लोक ज्या शिवकथेमध्ये तरले गेले, नारदासारख्यांना सुद्धा हे शिवकथेचा मोह आवरला नाही. नंदीश्वर नंदकेश्वरासारख्यांना सुद्धा ही शिवकथा ऐकावी वाटली. समुद्रासारखी उंची ज्यांची आहे ते सूत महर्षी कथा सांगण्यासाठी आहेत आणि परीक्षितीसारखे श्रोते सर्व शौनकादी 88,000 ऋषी नैमिषारण्याच्या भूमीमध्ये बसलेले आहेत आणि त्या नैमिषारण्याच्या भूमीमध्ये ही कथा चालू आहे. अनेक पुराण आहेत. सुतांचा आणि शौनकांचा एकच धंदा असायचा की हे पुराण संपलं की ते पुराण, ते पुराण संपलं की ते पुराण, ही कथा झाली की ती कथा, म्हणजे कथा कथा कथा, फक्त कथामय जीवन त्यांचं झालेलं होतं. लागला नामाचा छंद, जसं म्हणतो नित्य गोविंद गोविंद मना लागली या छंद, मग गोविंद ते काया भेद नाही देवा तया. हे जसं आहे तसं त्या शौनकादी ऋषींना आणि सुतांना एकच काम होतं. गणेश पुराण संपलं की शिवपुराण, शिवपुराण संपलं की भागवत पुराण, भागवत पुराण संपलं की देवी पुराण, देवी पुराण संपलं की गरुड पुराण, सगळे पुराण त्या ठिकाणी चालायचे. पण ज्या वेळेला सूत महर्षी शौनकादी ऋषींना भोलेनाथाची शिवशंकराची कथा सांगायला सुरुवात करतात त्यावेळेला अतिशय समाधान अंतकरणाला प्राप्त होते की महाराज आम्ही एवढी पुराण ऐकले, पण हे सगळे पुराण ऐकत असताना शिवकथा ऐकण्याचा आनंद काही आगळा वेगळा आहे.
सर्वांगाचे कान करून, सर्वेंद्रियाचे कान करून, इंद्रिय एकत्रित करून ही कथा जर तुम्ही ऐकत असाल तर आपल्या आयुष्याचं सोनं करणारी ही कथा आहे. ही कथा म्हणजे फक्त ग्रंथ नाही, ही कथा म्हणजे साक्षात भगवान शंकर आहे. इथं कुणाच्या रूपानं भगवान भोलेनाथ बसलेले असतील हे काही सांगता येत नाही, कारण कथा जिथं चालू असते तिथं भगवान नेहमी हजर असतात. महाराज असं म्हणतायत की जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा, किंवा माझे भक्त गाती जेथे नारदामी उभा तेथे, भगवान तिथं उपस्थित असतात. आज इथं कुणाच्या ना कुणाच्या रूपानं भगवान शंकर आहेत, कुणाच्या तरी रूपानं पार्वती माता सुद्धा या ठिकाणी आलेली आहे, नंदी सुद्धा या ठिकाणी आहेत, गरुड सुद्धा या ठिकाणी आहेत. सगळे लोक ही स्वर्गातून कथा ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असतात ना. मग ती कथा ऐकत असताना त्या कथेविषयी आपल्या अंतकरणामध्ये प्रेम असणं ही गोष्ट गरजेची, त्या कथेविषयी आपल्या अंतकरणात जिव्हाळा असणं अतिशय गरजेचं आहे. महात्म्य प्रकरणाच्या 7व्या अध्यायामध्ये सूत ऋषी शौनकादी ऋषींना कथेचा श्रवणविधी सांगतायत की कथा कशी ऐकली पाहिजे. आपण आपल्या वेळेला जेव्हा आपल्याला जमल तेव्हा आपण येऊन बसतो, जेव्हा आपल्याला टाइम आहे तेव्हा यायचं, टाइम नसला की त्या दिवशी यायचं नाही. आपल्याला जमेल तेव्हा यायचं, जमेल त्या वेळेला यायचं. आपल्याकडे शास्त्र आहे पण आपलं सवड शास्त्र आहे, आपल्या सवडीनुसार. मला वाटतं कथा ही सवडीनं नाही तर कथा ही आवडीनं ऐकणं गरजेचं आहे. महाराज आमच्या मागं प्रपंचातली खूप कामं आहेत, बरोबर आहे. कामं तुमच्या माग आहेत, कामं आमच्या माग आहेत. आम्ही काही बिना कामाचे नाही तिथे बसलोय म्हणून. हे सर्व कमिटीनं, ह्या सगळ्या महिलांनी ही कथा या ठिकाणी ठेवली म्हणून काही बिना कामाची कथा थोडीच ठेवली आहे. कामं प्रत्येकाला असतात, पण मायावर नीट ऐका, आयुष्यातली कामं माणसं निघून गेली तरी कामं मात्र संपलेली नाहीयेत. आपल्यासारखे अनेक जण गेले, अनेक जण जाणार आहेत. आजा मेला, पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला.
दे रे तानु दे
काम कुणाचेच संपलेले नाहीत. काम प्रत्येक आपल्याकडे माणसं म्हणताय ते गौऱ्या पुढे गेल्या, गौऱ्या पुढे गेल्या, पण काम मात्र संपले नाहीत, काम चालूच आहेत. आज जरी आपण गेलो, तुमच्यापैकी कोणी गेलं, आमच्यापैकी कोणी गेलं, आम्ही जरी आज या ठिकाणी कथा झाल्याच्या नंतर जरी आम्हाला देवाची आज्ञा आली तरी उद्या कथा बंद होणार नाही ना, कथा चालूच राहणार आहे. कोणते तरी महाराज गणेश मामा आणणार आहेत प्रल्हाद महाराज की महाराज गेलेत, आता राहिलेले 4 दिवस तुम्ही कथा करा. आणि फक्त एवढंच आहे की ते एखादं बॅनर लागेल श्रद्धांजलीचा आणि तुम्ही एकदा जप कराल की महाराज चांगली कथा सांगत होते, त्यांना श्रद्धांजली, एवढं होणार आहे, याच्यापेक्षा काही होणार नाही. माझी गोष्ट सोडून द्या, वाईट वाटत असेल माझ्याबद्दल तर तुमच्यापैकी जरी कोणी गेलं तरी उद्या कथा बंद होणार नाही, लक्षात ठेवा.
रे म पनि
प्रपंचातली कामं कधी बंद होणार नाही. घरच्या माणसाचं जेवण कधीच बंद होणार नाही. एवढंच आहे, सकाळी जेवणार नाहीत पण संध्याकाळी नाईलाजानं शेजारी पाजारी भावकीतले लोक त्यांना खाऊ घालणारच आहे, ती लक्षात ठेवा. आणि खाऊ घालणारच आहे म्हणण्यापेक्षा खाता येत नाही मग कुणीतरी खाऊ घालण्याची वाट ते बघतच असतात. खरं सांगतोय मी, हे सगळं खरं सांगतोय. माझ्या बोलण्याकडे तुम्ही लक्ष द्या, ह्या सगळ्या खऱ्या गोष्टी आहेत. आता जरी तुम्हाला कथेमध्ये ऐकण्यापुरत्या वाटत असल्या तरी ह्या गोष्टी खऱ्याच आहेत, हे लक्षात ठेवा. या जगात आपल्या वाचून कुणाचं काही राहत नाही. कोण तुम्ही, कोण ओळखतं तुम्हाला? बऱ्याच लोकांना आपण कोण आहोत याचा अजून माहीतच नाही की आपण कोण आहोत. काय झालं बघा, एक फार मोठे राजा होता, एक फार मोठा राजा, फार मोठा राजा होता, विद्वान होता राजा. आणि तो राजा होता एका साधूकडे गेला. माझ्याकडे लक्ष देऊन ऐकत असाल तर आपल्या लक्षात येईल, इकडे तिकडे न बघता माझ्याकडे लक्ष द्या. एक राजा होता आणि तो एका साधूकडे गेला. ऐकताय ना? ऐका, इकडे बघा, कुठे इकडे तिकडे कोणी जागीरदार आला तरी बघायचं नाही, माझ्याकडे बघायचं फक्त, लक्ष द्यायला लागले. फार मोठा राजा होता आणि तो साधूकडे गेला आणि साधूला म्हणला, महाराज मला खरं सांगा, खरं सांगा, मी राजा तुमच्या दारात आलोय, मला ओळखलं का तुम्ही? मला ओळखलं का म्हणल्याबरोबर साधून विचारलं, तू नेमका कोण? त्यानं सांगितलं, मला ओळखत नाही महाराज, मी राजा आहे ना, मी राजा आहे. महाराजांनी सांगितलं, जोपर्यंत प्रजा आहे तोपर्यंत तू राजा, प्रजा संपल्यावर तू कोण? ऐकताय ना? जोपर्यंत प्रजा आहे तोपर्यंत तू राजा, प्रजा संपल्यावर तू कोण? राजाला वाटलं खरं आहे महाराजांचं, बरोबर आहे. महाराज माझ्याकडं पैसा भरपूर आहे, मी श्रीमंत आहे. महाराज म्हणले, जोपर्यंत तुझ्याकडं पैसा आहे तोपर्यंत तू श्रीमंत, पैसा संपल्यावर तू कोण? हा, बरोबर आहे नाही सगळं? राजाला वाटलं बरोबर आहे हे पण. महाराज माझ्या अंगात ताकद आहे, मी बलाढ्य आहे, मी योद्धा आहे. महाराजांनी सांगितलं, जेव्हा युद्ध आहे तेव्हा तू योद्धा, युद्ध संपल्यावर तू कोण? ऐकताय का तुम्ही? तुमच्यासाठी सांगतोय हे सगळं बरं का. जोपर्यंत प्रजा तोपर्यंत तू, बोला ना, जोपर्यंत प्रजा तोपर्यंत तू राजा, जोपर्यंत पैसा तोपर्यंत तू श्रीमंत, जोपर्यंत जेव्हा जेव्हा युद्ध तेव्हा तेव्हा तू योद्धा, पण युद्ध संपल्यावर तू कोण? मामा ऐका ऐका. त्यावेळेला त्या राजानं विचारलं, महाराज आता तुम्हीच सांगा मी नेमका कोण? ते महाराज म्हणले, असं म्हणणारा तरी तू कोण? कळलं नाही माझं बोलणं तुम्हाला? मी कोण, मी कोण असं म्हणणारा तरी तू कोण?
दे रे तानू.
हे घर कुणाचं आहे? हे माझं घर आहे असं म्हणणारी तरी तू कोण? असं म्हणणारी तू कोण? हे आमचं घर आहे असं म्हणणारे तुम्ही कोण? आमच्या घरातला पैसा आहे असं म्हणणारे कोण आहे तुम्ही? माझं घर कोण? कुणाचं घर आहे? कुणाचं घर आहे सांगा. महाराज म्हणतायत, देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे?
वीराचे, येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे.
देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे?
हो देह काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे, येथे मनुष्याचे काय आहे.
आवाज. मनुष्याचे काय आहे? हो देह हे काळाचे धन कुबेराचे,
जय हो.
वा तेथे मनुष्याचे काय आहे? हा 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 वा. देह हे काळाचे, देह काळाचा आहे. याला माझं म्हणताय ना तुम्ही, याला शरीर माझं आहे, हे माझं आहे, माझं म्हणताय ना, ह्या देह काळाचा आहे. देह हे काळाचे, पैसा धन कुबेराचे, धन कुबेराचे आहे. येथे मनुष्याचे काय आहे? महाराज म्हणतात, देता देवविता नेता नेवविता, येथे तुझी सत्ता काय आहे? काय सत्ता आहे सांगा इथं आपली? अरे येडे हो, आपण हे जे शरीर आहे ना, हे उसनं आणलेलं आहे. याचं काम झालं की याला परत करायचं हे तुमच्या लक्षातच नाही ना. देह हा निला पाचाचा उसना, शे की त्याशी त्याला देणे लागे. हा ज्याचं आणलंय त्याला एक ना एक दिवस परत करावं लागणार आहे. हे तुमचं नाही, ह्याच्यावर तुमची सत्ता नाही, अजिबात नाही. हा पिंजरा आहे, पिंजरा.